भारताच्या संस्कृती आणि सभ्यतेनं कधीही कोणाला पराभूत करण्याचा संदेश दिला नाही, तर लोकांची मनं जिंकूनच त्यांना आपलंसं करण्याचा संदेश दिला, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज गुजरातमध्ये सोमनाथ मंदिरामध्ये आयोजित करण्यात आलेल्या सोमनाथ पर्वच्या निमित्तानं कार्यक्रमाला संबोधित करत होते. जीवनात संतुलन राखण्याचा कोणाचाही तिरस्कार न करता आपली श्रद्धा जपणारी भारतीय संस्कृती आहे, कोणाचाही विनाश करण्याचा अहंकार न देणारी आमची शक्ती आहे, असं सांगत पंतप्रधानांनी सोमनाथ मंदिराचं अढळ स्थान आणि भारतीय संस्कृतीमध्ये सर्वांविषयी स्नेहभाव जपण्याची शिकवणही यावेळेस अधोरेखित केली.
आज का भारत आस्था को स्मरण करने के साथ ही इंफ्रास्ट्रक्चर, कनेक्टिविटी और टेक्नोलॉजी के जरिए उसे भविष्य के लिए सशक्त भी कर रहा है. साथियों, हमारी सभ्यता का संदेश कभी किसी को पराजित करने का नहीं रहा, बल्कि जीवन को संतुलन में रखने का रहा है. हमारे यहां आस्था की राह हमें घृणा की तरफ नहीं ले जाती. हमारे यहां शक्ति हमें विनाश करने का अहंकार नहीं देती. सोमनाथ जैसे तीर्थ ने हमें सिखाया है कि सृजन का मार्ग लंबा होता है, लेकिन वही स्थायी होता है, चिरंजीव होता है.
एक हजार वर्षांपूर्वी आक्रमकांना कमालीचा विध्वंस करून हे मंदिर नष्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण या ठिकाणी भगवान शंकरांवर श्रद्धा असलेल्या भाविकांनी जीवाची बाजी लावून या मंदिराचं रक्षण करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या प्रयत्नांमुळेच हे मंदिर एक हजार वर्षांनंतरही आजही आपल्या पूर्वीच्याच दिमाखामध्ये उभं आहे आणि भारतीय संस्कृतीची प्रचिती देत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. या मंदिराच्या कळसावर फडकत असलेला भगवा ध्वज भारताचं सामर्थ्य आणि क्षमतेचं महत्त्व जगाला सांगत आहे, असं पंतप्रधान म्हणाले.